नमस्कार. स्पॅनिश शिकायला सुरुवात केलीये, पण क्रियापद पाहून जरा गोंधळायला होतंय का? अहो, काही काळजी करू नका. आज आपण हेच बघणार आहोत की आपल्या मराठीच्या लॉजिकने स्पॅनिश क्रियापदं आणि त्यांचे काळ किती म्हणजे किती सहज शिकता येतात.
तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी स्पॅनिश क्रियापदांचं एक गुपित उलगडू, मग त्यांचे नियम समजून घेऊ, म्हणजे AR, ER आणि IR वाले, आणि मग हे सगळं रोजच्या बोलण्यात कसं वापरायचं ते बघू. आणि शेवटी सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट, स्पॅनिशमधून विचार कसा करायचा. मग तयार आहात? चला तर सुरू करूया.
चला तर सुरुवात करूया पहिल्या भागापासून, स्पॅनिश क्रियापदांचं रहस्य. माहितीये, प्रत्येक स्पॅनिश वाक्यात ना एक हृदय असतं आणि एकदा का ते आपल्याला सापडलं की समजा अर्धी लढाई जिंकलीच. चला शोधूया ते काय आहे.
तर मग पहिला प्रश्न, काय वाटतं, काय असेल बरं स्पॅनिश वाक्याचं हे हृदय? अशी कोणती एक गोष्ट आहे जी एकदा समजली ना की असं वाटेल की अर्धी भाषा आपल्या खिशातच आली आहे?
ते आहे क्रियापद. हो, the verb. स्पॅनिशमध्ये ना सगळा खेळ क्रियापदाचा आहे. प्रत्येक वाक्य त्याच्या भोवती फिरतं आणि एकदा का हे क्रियापद कसं वापरायचं याचा अंदाज आला की मग स्पॅनिश बोलणं अगदी सोपं होऊन जातं. खरंच.
आता जरा इकडे बघा. स्पॅनिशमध्ये ना बहुतेक सगळी क्रियापदं या तीन मोठ्या कुटुंबांमध्ये येतात. एक तर त्यांच्या शेवटी आर असेल किंवा AR, नाहीतर IR. अगदी सोपं आहे. बघा, hablar म्हणजे आपलं बोलणे, comer म्हणजे खाणे आणि vivir म्हणजे जगणे किंवा राहणे. अरे, हे तर आपल्या मराठीसारखंच आहे. आपल्याकडे जसं णे असतं शेवटी, तसंच काहीसं आहे हे.
चला मग आता थेट मुद्द्यावर येऊया. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम बघू, म्हणजे AR क्रियापदांचा. आपण hablar हा शब्द घेऊ आणि त्याचा वापर करून हा पहिला कोड कसा क्रॅक करायचा ते पाहूया. मजा येईल.
ओके, पुढे जाण्याआधी एक गोष्ट. कॉन्ज्युगेशन हा शब्द ऐकून अजिबात घाबरायचं नाही. हा फक्त एक मोठा फॅन्सी शब्द आहे. याचा अर्थ एकदम साधा आहे, क्रियापदाचं रूप बदलणं. म्हणजे काय, तर क्रिया कोण करतंय, मी, तू, तो, ती, यानुसार क्रियापदाचा शेवट थोडासा बदलतो. बस एवढंच.
आता बघा, हे किती सोपं आहे ते. आपलं मूळ क्रियापद आहे hablar, म्हणजे बोलणे. पण जेव्हा मी बोलतो तेव्हा ते होतं hablo, तू बोलतोस तर होतं hablas आणि तो बोलतो तर habla. बघितलं, फक्त शेवटचा भाग बदलतोय. तसंच पुढे nosotros hablamos म्हणजे आपण बोलतो आणि ellos hablan म्हणजे ते बोलतात. एक मस्त पॅटर्न आहे इथे, तोच आपल्याला पकडायचा आहे.
तर हा आहे तो सिक्रेट कोड AR क्रियापदांसाठी. जर मी असेल तर शेवटी लावायचं ओ, तू असेल तर ॲज, तो किंवा तीसाठी ए, आपणसाठी आमोस आणि ते लोकांसाठी ॲन. हा छोटासा कोड लक्षात ठेवला ना की काम झालं.
आणि हे अगदी आपल्या मराठीसारखं आहे, नाही का? आपण पण खाणे या क्रियापदाचं काय करतो? मी खातो, ती खाते, ते खातात. कर्ता बदलला की शेवट बदलतो. Same to same. इथेही फक्त शेवटचा भाग बदलतोय. त्यामुळे स्पॅनिशचा हा नियम आपल्याला परका वाटतच नाही, अगदी घरचा वाटतो.
चला, एक नियम तर झाला. आता पुढच्या दोन नियमांकडे वळूया, म्हणजे ER आणि IR क्रियापदं. आणि अजिबात काळजी करू नका, जर पहिला नियम कळला असेल ना, तर हे तर अगदी चिल्लर आहेत, कारण पॅटर्न तोच आहे.
जरा इकडे बघा. डावीकडे आहेत ARचे शेवट आणि उजवीकडे ER आणि IRचे. मीसाठी दोन्हीकडे ओच आहे. बदल कुठे आहे? तर फक्त तू आणि तो तीसाठी. तिथे एच्या जागी फक्त ई आलंय. बाकी पॅटर्न जवळजवळ सारखाच आहे. म्हणजे काय, तर एक पॅटर्न पाठ केला की बाकीचे आपोआप लक्षात राहतात. सोपं आहे की नाही?
उदाहरण बघूया, म्हणजे लगेच कळेल. Comer म्हणजे खाणे. आता तू खातोस असं म्हणायचं असेल तर ते होईल comes. ES लागलं शेवटी. तसंच vivir म्हणजे जगणे किंवा राहणे. ती राहते असं म्हणायचं असेल तर ते होईल vive. बघितलं, नियम तोच, फक्त शेवटचे अक्षर थोडेसे वेगळे.
बर, नियम तर भरपूर शिकलो, पण नुसते नियम काय कामाचे? आता वेळ आहे हे सगळं खरं खरं बोलायला वापरायची. चला, ह्या व्याकरणाला आता रोजच्या बोलण्यात आणूया.
आपलं पहिलं वाक्य, Yo hablo español. इथे yo म्हणजे मी आणि hablo म्हणजे बोलतो. हे कुठून आलं? तर आपल्या hablar या क्रियापदाचं मी साठीचं रूप आहे हे.
याचा सरळ सोपा अर्थ आहे, मी स्पॅनिश बोलतो. चला, म्हणून बघा एकदा, Yo hablo español. मस्त.
आता पुढचं उदाहरण, Tú comes pan. इथे तू म्हणजे तू, comes म्हणजे खातोस आणि pan म्हणजे साधा आपला पाव किंवा ब्रेड. सोपं आहे की नाही?
म्हणजेच तू ब्रेड खातोस. हे आहे आपलं er क्रियापदाचं उदाहरण. बघितलं, comerचं झालं comes.
आणि आपलं तिसरं शेवटचं उदाहरण, Ella vive en India. Ella म्हणजे ती आणि vive म्हणजे राहते. हे झालं IR क्रियापदाचं उदाहरण. याचा अर्थ होतो ती भारतात राहते. तर आता R, er, ir तिन्ही प्रकारची क्रियापदं वापरून छोटी छोटी पण अगदी अर्थपूर्ण वाक्य आता सहज बनवता येतील.
ओके, आता आपण शेवटच्या आणि माझ्या मते सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे आलो आहोत, स्पॅनिशमधून विचार करणे. कारण कोणतीही भाषा शिकणं म्हणजे फक्त शब्दपाठ करणं नसतं, नाही का? तर त्या लोकांच्या नजरेतून एका नवीन दृष्टिकोनातून जगाकडे बघणं असतं.
जरा हे वाक्य बघा, Tengo hambre. आता इंग्रजीत आपण म्हणतो "I am hungry", मराठीत म्हणतो मला भूक लागली आहे. पण स्पॅनिशमध्ये याचा शब्दशः अर्थ काय होतो माहितीये? माझ्याकडे भूक आहे. जसं काही आपल्याकडे एखादी वस्तू असावी तसं. किती म्हणजे किती वेगळी विचार करण्याची पद्धत आहे ही, नाही का?
आणि यातून एक खूपच भारी गोष्ट कळते. स्पॅनिशमध्ये ना भूक, तहान यांसारख्या काही भावना ह्या तुम्ही आहात अशी अवस्था नाहीये, तर त्या तुमच्याकडे आहेत अशा गोष्टी आहेत. जणू काही तुम्ही त्या भावनांचे मालक आहात, त्यांना पझेस करता. आणि हाच तर भाषेसोबत तिथली संस्कृती शिकण्याचा सगळ्यात सुंदर भाग आहे.
आणि जाता जाता एक प्रश्न डोक्यात सोडून जातो. इंग्रजीमध्ये असणे किंवा टू बीसाठी एकच क्रियापद आहे, बरोबर? पण स्पॅनिशमध्ये असणेसाठी एक नाही तर दोन वेगळी क्रियापदं आहेत, ser आणि estar. आता असं का असेल बरं? याचा विचार नक्की करा, कारण याचं उत्तर आपण पुढच्या वेळी शोधणार आहोत. तोपर्यंत hasta pronto.